आम्ही लढत राहणारे लोक आहोत. मी इतक्या वेळेला विधानसभेची निवडणूक लढलो, दोन वेळेला निवडून आलो फक्त, पण पराभूत झाल्यानंतर मी कधी पराभूत झालो नाही मानसिकदृष्ट्या आणि माझा कार्यकर्ता कधी खचला नाही. आज सुद्धा माझा कार्यकर्ता तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच द्वेषानं, तेवढ्याच द्वेषानं, तेवढ्याच संघर्षासाठी आज उभा आहे. आणि या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी, कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी, कार्यकर्ते म्हणजे ही माझी ताकद आहे. अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे नेते, राधानगरी भुदरगड आणि आजऱ्याचे आमचे सर्वांचे कायम आम्हाला संरक्षण देणारे आमचे जीवाभावाचे सहकारी, या जिल्ह्याचे नेते नामदार मुश्रीफ साहेब, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय बाबासाहेब पाटील, सरचिटणीस साळोखे, आमच्या बिद्री सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्माननीय मनोज भाऊ फराकटे, ते आघाडीची एक हवा तयार झाली आणि युतीचे दरवाजे आम्हाला बंद होते. अशा एका असाधारण परिस्थितीमध्ये आम्हाला अन्य पक्षाची उमेदवारी घेण्याशिवाय आमच्या कार्यकर्त्यांना दुसरा पर्याय उरला नाही. आणि म्हणून आम्ही सर्वांना सांगून, अगदी थोरल्या साहेबांना सांगून, जयंतराव साहेबांना सांगून, दादांच्या बरोबर बोलून, मुश्रीफ साहेबांच्या मान्यतेनं, बंटी पाटील साहेबांच्या सर्वांच्या मान्यतेनं आम्ही ही विधानसभेची निवडणूक शिवसेनेच्या चिन्हावर लढलो. दादा, मतं आम्हाला मिळाली 1,06,000 मला मिळाली. पण खरं म्हणजे आता रणजित बोलला ते खरं आहे, साधारणतः 85 ते 90 हजार मतं ही दरवेळच्या निवडणुकीत आमची बांधील आहे, कायमपणे आहेत. अनेक जण गेले फुटून, अनेकांची नावं मी घेऊन त्यांना आता मोठं करत नाही. केवळ कालच्या निवडणुकीतली गोष्ट नाही, अनेक जण गेले, अनेकांनी माझ्या विरुद्ध लढाया केल्या, अपक्ष लढले, पण आमचा हा 90,000 मताचा गठ्ठा जसा आहे तसाच आजपर्यंत आहे. आणि स्वाभिमानी राजकारण मी करतोय.
या तालुक्यामधल्या जिल्हा परिषदा आम्ही जिंकतोय, पंचायत समिती आम्ही जिंकतोय, साखर कारखान्याच्या निवडणुका आम्ही जिंकतोय, मार्केट कमिटीच्या उमेदवार आपण जिंकतोय. अशा अनेक निवडणुकांच्या मध्ये सातत्यानं राधानगरी भुदरगडकरांचा वाटा हा प्रचंड मोठा आहे. मला खास करून राधानगरीकरांचं विशेष आभार मानायचा आहे. एक काळ असा होता की राधानगरीत मुदाळ तिट्यासनं पलीकडे आम्ही बघायचं नाही अशी वस्तुस्थिती होती, पण ते चित्र आता बदललेलं आहे. राधानगरीतले सगळे स्वाभिमानी कार्यकर्ते कालच्या निवडणुकीत आमच्या बरोबर राहिले आणि एक नवी ताकद, नवी ऊर्जा आम्हाला या निमित्तानं मिळालेली आहे. मी निश्चितपणे दादांना सांगतो की आमचं भविष्य काय असं लोक आमच्या चिरंजीवाला विचारत होते, आम्हालाही विचारतात. आता आमचं भविष्य एकच आहे, आमची अपेक्षा एकच आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेबांना बघायचं, हीच आमची इच्छा आहे. साऱ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. बिद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये दादा 69,000 सभासद आहे, 4 तालुक्याचा एरिया आहे, कागल, भुदरगड, राधानगरी आणि करवीर. अनेक पक्ष, अनेक गट आहेत, पण गेले 24 वर्ष सातत्यानं बिद्री सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन म्हणून मला काम करण्याची संधी मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं मला मिळत आलेली आहे. आणि मी निश्चितपणे त्या संधीचं सोनं केलं. जो कारखाना 3,500 क्रशिंग कॅपॅसिटीचा होता तो आता 8,000 क्रशिंग कॅपॅसिटीचा केलेला आहे. उत्तम रिकव्हरी आपण मिळवतोय, हायेस्ट दर आपण देतोय, वेळेवर बिलं देतोय, वेळेवर पगार देतोय. सगळ्या बाबतीमध्ये बिद्री सहकारी साखर कारखान्याचा उच्चांक आहे. आणि म्हणून बिद्री म्हणजे एक केपी पाटलाचा चेहरा अशा पद्धतीचं चित्र आम्ही या सगळ्या कामकाजातनं तयार केलेलं आहे. दादा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं हुतात्मा स्वामी वारके सहकारी सूतगिरणी आम्ही स्थापन केली, अनेक वर्ष बंद होती. थोडे थोडे पैसे आम्हाला मिळत गेले आणि मी अभिमानानं सांगतो की आता 25,000 स्पिंडलची सूतगिरणी दादा आता फायद्यात आहे, कर्जबाजारी नाही, उत्तम चाललेली ती सूतगिरणी आहे. कधीही आम्ही बंद ठेवलेली नाही. तिन्ही पाळ्या व्यवस्थित आहेत, स्थानिक कामगार आहेत, 150 महिलांना तिथं आपण रोजी रोजी देतोय. एक महाराष्ट्रातली 3-4 सूतगिरण्या ज्या आहेत नामवंत सूतगिरण्या, त्यापैकी आमची सूतगिरणी आहे. असे अनेक प्रसंग माझ्या बाबतीमध्ये सांगता येईल.
ही मार्केट कमिटी डब घाईला आलेली होती, तोट्यात गेलेली होती, चालना झालेली होती. प्रशासक आला आणि त्यावेळेला मुश्रीफ साहेबांनी प्रशासक मंडळ नेमलं आणि त्याची जबाबदारी माझ्यावर दिली. दादा, शून्य शिल्लक असणारी ती मार्केट कमिटी 14 महिन्यामध्ये 12 कोटीच्या ठेवी आपण तयार केल्या आणि एक नवी शिस्त त्या मार्केट कमिटीला आणण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या संस्था माझ्यावर सोपवल्या त्या उत्तम तऱ्हेनं पार पाडतोय. दादा, या संकुलामध्ये तुम्हाला आठवण करून देतो, रणजित दादांच्या आणि विकास भैयांच्या लग्नाच्या स्वागत समारंभासाठी निमित्तानं आपण आला होता. शाळा त्यावेळेला छोटी होती, आता उत्तम चाललेली आहे. 3500 मुलांची संख्या आहे, 5000 एकूण, म्हणजे ITI, त्याबरोबर इंजिनिअरिंग कॉलेज सगळ्यांचे आहे आणि सातत्यानं रिझल्ट लागतात. दादा, आम्हाला मुलं शोधायला जायला लागत नाही, मुलांच्या ॲडमिशनसाठी परीक्षा घेऊन आम्हाला ॲडमिशन द्यायला लागतंय. सातत्यानं NMS मध्ये 177 विद्यार्थी यावर्षी आमचे आले NMSच्या याला स्कॉलरशिपला 150, 100, 150 मुलं दरवर्षी येत आहेत. एक दर्जेदार शिक्षण संस्था म्हणून आम्ही या ठिकाणी ही चालवतोय. आणि म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये, सार्वजनिक क्षेत्रामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आमचं काम उत्तम चाललेलं आहे. आता घर वापसी म्हणण्यापेक्षा आम्ही बेसिकली तुमच्या बरोबर आहोत. 1999 साली सदाशिवराव मंडलिक, खानविलकर साहेब, बाबा कुपेकर आणि त्यांच्या बरोबरीनं मुश्रीफ आणि मी होतो साहेब. आम्ही त्यावेळेला तुमच्या बरोबर आलो. आमचे त्यावेळचे अपक्ष आमदार भोईटे साहेब होते, त्यांना सुद्धा आपल्या बरोबर आम्ही आणलं आणि त्यावेळेपासून आज अखेर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी, या विभागामध्ये, या जिल्ह्यामध्ये आम्ही राजकारण करतोय. हसन मुश्रीफ साहेबांच्यावर अनेक प्रकारचे लोक आरोप करतायत, पण मी दादा अतिशय नम्रतेनं सांगतो की कार्यकर्त्याला जपण्याचं काम, सामान्य माणसाला ताकद देण्याचं काम, गरिबांना, विशेषतः आजारी माणसांना मानवतावादी दृष्टिकोनातून उत्तम दर्जाचं त्यांच्यावर उपचार करण्याचं काम सातत्यानं मुश्रीफ साहेब करतायत. आजोड आहेत दादा, जसं तुम्ही आजोड आहात. आज सकाळी दादा 6 वाजता विकास कामांची पाहणी करायला बारामतीत गेले होते, 6 वाजता पहाटे. त्यानंतर विमान आलेले आहेत. तशाच पद्धतीनं हसन मुश्रीफ साहेब हे पहाटेपासून रात्रीपर्यंत काम करतायत.
काही घोटाळे झाले, काही मंडळी इकडे तिकडे गेले, अनेकांनी हसन मुश्रीफाला बर्बाद करण्यासाठी अनेकांनी या जिल्ह्यामध्ये यापूर्वी प्रयत्न केले, पण हसन मुश्रीफ साहेब अजून टिकून आहे. यश अपयश जरूर येत आहे, परंतु सर्वांना घेऊन या जिल्ह्याचं सहकारचं एक अतिशय चांगलं संघटन हसन साहेब मुश्रीफांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये चाललंय. दादा, त्याही पेक्षा तुमचा आधार आम्हाला फार मोठा आहे. तुम्ही काय दिलंय हे म्हणण्यापेक्षा के.पी. पाटील हा दादाचा माणूस आहे, एवढ्यावर सुद्धा आमचं दादा चालतंय, काय आम्हाला द्यायची गरज नाही. कारण एक आदर्शवादी समाज जीवन तुम्ही आयुष्यभर जगलेला आहात. फुले आंबेडकर शाहूंचा विचार, पुरोगामी विचार घेऊन आपण पुढे निघालेला आहात. तुमच्या विचाराबरोबर आम्ही कायमपणे राहणार आहोत एवढा शब्द देतो. आणि उद्याच्या भावी येणाऱ्या सगळ्या निवडणुका के.पी. पाटलांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून राधानगरी, भुदरगड आणि आजरातल्या सगळ्या निवडणुका आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आणि शब्द पण दादा मी तुम्हाला देतो. या निमित्तानं विकास कामं अनेक बोलण्यासारखी आहेत. खरं म्हणजे 10-12 वर्षापूर्वी आम्ही को जनरेशनचा प्रकल्प उभा केला, अतिशय धाडस केलं. प्रकल्प पूर्णत्वाला गेला, वीज वहनाची अडचण तयार झाली, आम्हाला टॉवर लाईन टाकायला अडचणी त्या काळात केल्या. आता जे दादा आम्हाला विरोध करतायत ते त्यावेळेला सुद्धा आम्हाला विरोधच करत होते. आणि म्हणून विजेचं वहन करण्यासाठी टॉवर लाईन लवकर उभा राहत नव्हती. दादांना ही आम्ही या ठिकाणी इथेनॉल प्रकल्प उभा केला, आज तुमच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालं, त्याचं इरादापत्र तटलं होतं. आम्ही तुमच्याकडे आलो आणि अतिशय हुशारीनं दादा मला सांगितलं एक महिनाभर केपी थांब, आणि तो 135 कोटी रुपयाचा इथेनॉल प्रकल्प बांधून पूर्ण होता, त्याचं व्याज महिन्याचं चालू झालं होतं, हप्ता येणार होता. दादा या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या आणि त्या इथेनॉलला सुद्धा तुम्ही एक महिन्याच्या आत इरादापत्र आम्हाला दिलं, त्याची आठवण आहे. आणि दादा या सगळ्या कामकाजामध्ये तुम्ही हिमालयासारख्या आमच्या पाठीमागे आहात, याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. दादा या ठिकाणी जाता जाता दोन गोष्टी सांगतो, खूप कामं आहेत, बऱ्याच वेळेला आम्ही येणार आहोत, तुम्हाला त्रास देणारच आहोत. पण दादा इथं आदमापूर नावाचं श्री क्षेत्र बाळूमामाचं देवालय आहे 1 किलोमीटरवर मुदाळ तिट्यास. दर अमावस्याला 2 दिवस लाखो लोक अमावस्याला येतात.
आणि दर रविवारी लाखो लोक इथे येतात. कोल्हापूरहून येणारे, सोलापूरहून येणारे, साताऱ्याहून येणारे, कोकणातनं येणारे, इकडल्या बाजून येणारे सारे लोक मुदाळ तिट्ट्याला उतरतायत. गाड्या, ट्रॅफिक जाम होत आहे आणि म्हणून त्या ठिकाणी एक उड्डाण पूल व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे. भागातल्या दर्शन तुम्ही घेऊन आलात, ही मागणी मी त्या निमित्तानं तुमच्या समोर. तुमचा आशीर्वाद, तुमचा असाच आशीर्वाद आमच्यावर राहो. तुम्ही चिंता करू नका, आम्ही लढत राहणारे लोक आहोत.